नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजचा व्हिडिओ हा आपला डीप नेक शोल्डर मुंढा चार्ट असणार आहे. हा तुम्हाला चार्ट खूप उपयोगी पडणार आहे. पहा, सर्वांना हा प्रश्न पडतो की आपण शोल्डर किती घ्यायचं, मुंढा किती घ्यायचा किंवा गळ्याची रुंदी किती घ्यायची. तर इथे मी चार्ट जो सांगणार आहे तो एकदम परफेक्ट असणार आहे. आणि हा चार्ट जो आहे तो आठ इंचाच्या पुढे ते अकरा इंचापर्यंत जेव्हा तुमचा गळा असेल तेव्हा तुम्ही वापरायचा आहे. आठच्या आतमध्ये नाही, म्हणजे सात इंच सहा इंच गळा असेल तेव्हा नाही. जेव्हा तुमचा गळा आठ नऊ दहा अकरा एवढा असेल त्यावेळेस वापरायचे. बारा इंचाच्या गळ्यासाठी फॉर्म्युला वेगळा असतो, तर तो मी नक्कीच न-, तुमच्याशी नंतर शेअर करीन. तर सर्वात पहिल्यांदा आपण हा चार्ट पाहूया. पहा, खूप महत्त्वाचा टॉपिक आहे. तुम्हाला जर याचा स्क्रीनशॉट काढायचा असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट सुद्धा काढू शकता, काहीही प्रॉब्लेम येणार नाही. इथे पहा, मी सरळ सरळ लिहून दिलेलं आहे, आठ किंवा त्यापेक्षा जास्त गळा असेल तर आठ नऊ दहा आणि अकरा. इथे मी चार्ट बनवण्यासाठी छाती, शोल्डर आणि गळ्याची रुंदी घेतलेली आहे. जर तुम्हाला कटोरी हवी असेल तर त्याचा मी चार्ट तुम्हाला सेपरेट देईन, आणि म्हणजे कटोरी आपल्याला कशी काढायची असते हे सुद्धा मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेन. कटोरी काढण्याची पद्धत सुद्धा वेगळी असते, त्यासाठी एक चार्ट असतो, त्याचा एक फॉर्म्युला असतो, तो सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे नेक्स्ट व्हिडिओमध्ये. त्याप्रमाणे तुम्ही कटोरी घ्यायची आहे. सर्वात पहिल्यांदा अठ्ठावीस साईज पहा. अठ्ठावीस साईजसाठी शोल्डर घ्यायचं आहे साडेचार इंच आणि मुंडा घ्यायचा आहे तुम्ही पाच इंच. अठ्ठावीस ते मी तुम्हाला हा चार्ट अठ्ठेचाळीस साईज पर्यंत देणार आहे, म्हणजे तुम्हाला कोणत्याच ब्लाऊजमध्ये प्रॉब्लेम येणार नाही. तीस साईजमध्ये तुम्ही शोल्डर घ्यायचं आहे पावणे पाच इंच, पहा पावणे पाच, आणि मुंडा घ्यायचा आहे साडेपाच. तर आता फोर पॉईंट सेवन म्हणजे पावणे पाच इंच, हे लक्षात घ्या. पहा इथंपर्यंत असं पावणे पाच इंच येतं आणि फाईव्ह पॉईंट फाईव्ह म्हणजे साडेपाच इंच असं इथं या पद्धतीने. आणि फोर पॉईंट टू समजा असेल तर इथे चार आणि अशा वरती दोन रेषा, साडेचार म्हणजे चार आणि वरती अशा हा जो मधला बाण आहे, लांबडी रेष आहे, इथपर्यंत साडेचार इंच येतं.
जे नवीन शिकणारे असतात पहा त्यांना माहीत नसतं म्हणून मी सांगितलेलं आहे. बत्तीस साईजमध्ये तुम्ही शोल्डर घ्यायचा आहे पाच आणि मुंडाही घ्यायचा आहे साडेपाच. चौतीस साईज फाईव्ह पॉईंट टू म्हणजे सव्वा पाच इंच आणि मुंडा फाईव्ह पॉईंट फाईव्ह म्हणजे साडेपाच इंच. छत्तीसमध्ये तुम्ही शोल्डर घ्यायचं आहे साडेपाच इंच आणि मुंडा पावणे सहा इंच. पहा या पद्धतीने मुंडा तुम्ही घ्यायचा आहे. अडतीस साईजमध्ये शोल्डर घ्यायचा आहे साडेपाच आणि मुंडा घ्यायचा आहे सहा. इथे चाळीस साईज, चाळीस साईज हेवी साईज आहे तरीसुद्धा इथं शोल्डर आपल्याला साडेपाच इंचच घ्यायचा आहे. मुंढा मात्र इथं सेवन पॉईंट टू किंवा मुंडा घेर जास्त असेल तर साडेसहा इंचसुद्धा तुम्ही इथं मुंडा घ्यायचा आहे. इथे दोन्ही मेजरमेंट मी का सांगितले, जर तुमचा मुंड्याचा घेर जर कदाचित जास्त असेल तर तुम्हाला साडेसहा इंचसुद्धा मुंड्याची उंची जी आहे ती घ्यावी लाग लागते. तर इथं पहा मी गळा रुंदी लिहिलेला आहे, इथं आपण मुंडा लिहायचा आहे. इथं मी मुंड्याचं मेजरमेंट तुम्हाला दिलेलं आहे आणि इथून मी गळ्याची रुंदी नंतर सांगते किती घ्यायची. प्रत्येक साईजमध्ये गळ्याची रुंदी जी आहे ती वेगळी घ्यायची आहे. आता बेचाळीस साईजमध्ये शोल्डर आपण पहा, जर डीप नेक असेल तरीसुद्धा तुम्ही सहा इंच घ्या, हेवी साईज आहे म्हणून आपल्याला इथं जी शोल्डर आहे जे ते लागणार आहे सहा इंच आणि मुंढा लागणार आहे साडेसहा इंच. कंपल्सरी तुम्ही साडेसहा इंच घ्यायचा आहे, मुंडा इथं कमी घ्यायचा नाही. परत चव्वेचाळीस साईजमध्ये सहा इंच मुंडा आणि शोल्डर आणि साडेसहा इंच मुंडा घ्यायचा आहे. शेहेचाळीस साईजमध्ये पहा, शेहेचाळीस साईजमध्ये शोल्डर घ्यायचं आहे सहा. डीप नेक आहे म्हणून सहा सहा इंच शोल्डर घ्यायचा आहे, साडेसहा इंचापर्यंत जायचं नाही. आणि मुंढा साडेसहा.
इथे मात्र फोर्टी एट म्हणजे अठ्ठेचाळीस साईजमध्ये शोल्डर तुम्ही घ्या सहा आणि मुंडा घ्यायचा आहे सात इंच, कारण जो मुंडा आर्महोल घेर आहे तो वाढणार आहे, त्यामुळे आपल्याला जवळपास सात इंचापर्यंत मुंडा जो आहे तो घ्यावा लागणार आहे. शोल्डर आता पहा, यामध्ये शोल्डर उतरण्याचा प्रॉब्लेम असतो, म्हणून आपल्याला गळ्याची रुंदी किती घ्यायची आहे हे सांगते. इथे घ्यायची आहे पावणे दोन इंच गळ्याची रुंदी. अठ्ठावीस साईजमध्ये पावणे दोन इंच तुम्ही गळ्याची रुंदी घ्यायची. तीसमध्ये सुद्धा तुम्ही पावणे दोन इंच गळ्याची रुंदी घ्यायची आहे. बत्तीस साईज दोन इंच. तुम्ही माझं बत्तीस साईजचं कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग पाहिलं असेल तर त्यामध्ये मी सांगितलेलं आहे पहा गळ्याची रुंदी किती, दोन इंच. चौतीसमध्ये सुद्धा मी गळ्याची रुंदी घेते दोन इंच. छत्तीसमध्ये सव्वा दोन, टू पॉईंट टू म्हणजे सव्वा दोन इंच. अडतीसमध्ये सुद्धा आपण सव्वा दोन इंचच गळ्याची रुंदी घ्यायची आहे. आता फोर्टी साईज आहे तर मी इथं फोर्टी साईजमध्ये अडीच इंच गळ्याची रुंदी घेते पहा, आणि फोर्टी टूमध्ये सुद्धा अडीच इंच, फोर्टी फोरमध्ये अडीच इंचच घ्यायची. डीप नेक आहेत पहा, म्हणून जास्त पसरट अशी गळ्याची रुंदी घ्यायची नाही. इथं फोर्टी सिक्समध्ये तुम्ही पावणे तीन इंच गळ्याची रुंदी घ्यायची आणि फोर्टी एटमध्ये सुद्धा पावणे तीन इंच गळ्याची रुंदी घ्यायची आहे. तर पहा, मी ज्या पद्धतीने ब्लाऊज शिवते त्या पद्धतीने मी तुमच्याशी इथं हा चार्ट जो आहे तो शेअर केलेला आहे. तुम्हाला याचा स्क्रीनशॉट काढून घ्यायचा असेल तर तुम्ही याचा स्क्रीनशॉटसुद्धा काढून घेऊ शकता. तुम्हाला हा खूप उपयोगी पडेल आणि तुम्ही स्क्रीनशॉट काढून ठेवल्यामुळे तुम्हाला कायमस्वरूपी उपयोगी पडेल किंवा एखाद्या नोटबुकमध्ये सुद्धा तुम्ही ते लिहून घेतलं तरीही चालेल. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.